जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 1416 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: या कारणे पुढती हे अधीन वाहे चित्ती, मज एकासी ये सुमती जाणोनी शरण. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात की हे अर्जुना, आतापर्यंत तुला मी वेगवेगळ्या प्रकारे ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहेस आणि ते तू ग्रहण केलेले आहेस आणि त्यामुळे तुझ्यातील अज्ञान दूर झाले आहे आणि तुझ्यातील द्वैतभाव नाहीसा झाला आहे. अर्जुना, तू तुझ्यातील द्वैतभाव दूर ठेवून अनन्य भावाने मला शरण आलास, निश्चितच तुझ्या जीवाचे कल्याण होईल. थोडक्यात काय, तर भगवान श्रीकृष्ण शेवटच्या अध्यायामध्ये, 18व्या अध्यायामध्ये अर्जुनास म्हणतात की हे अर्जुना, तुझ्यातील द्वैतभाव तू नाहीसा कर, तुझ्यातील अज्ञान तू बाजूला सार आणि तू सत्सद्विवेक बुद्धीने मला शरण ये आणि मग या जन्ममरणाच्या फेऱ्यातून निश्चितच तुला मुक्ती मिळेल. थोडक्यात काय, तर भगवंत म्हणतात, आपणामधील अज्ञानरूपी अंधकार दूर करून शुद्ध अंतःकरणाने जो भगवंता शरण येतो तो निश्चितच मला येऊन मिळतो. जय जय रामकृष्ण हरी.